प्रत्येक मॅच मध्ये माझा मोठा स्कोर होत नाही.
मोठा स्कोर होण्यासाठी तुम्हाला पिचवर थांबणं खूप गरजेचं आहे. पिचवर थांबण्यासाठी तुमचं माइंडसेट चांगलं पाहिजे. तुमचे जे फेवरेट शॉट आहेत त्याच्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुम्हाला मोठा स्कोर करायचा असतो तेव्हा तुम्हाला सिंगल डबल्स रन करावे लागतात. नुसतं 4 रन्स आणि 6 रन्स मारून रन होत नाही. जेवढं तुम्ही सिंगल डबल रन काढत राहता तेवढं तुम्ही पिचवर जास्त टाइम घालवता आणि जेवढं पिचवर टाइम घालवताल तुम्ही तेवढे तुम्ही जास्त सेट होताल आणि जेवढे तुमचे जास्त रन होतात. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस तुमचा पार्टनर जो नॉन स्ट्रायकर असतो त्याची पण गरज पडेल. एखादा बॉल जर तुमचा मिस झाला तर तुमच्या नॉन स्ट्रायकरनी पण तुम्हाला सांगितलं पाहिजे की तुम्ही चुकताय काय. कारण की जेव्हा 11 प्लेअर फिल्डिंग असतात, त्यांच्या ग्राउंड असतात, तेव्हा तुम्ही दोनच प्लेअर आतमध्ये असतात, तेव्हा तुम्ही दोघं एकमेकांना सपोर्ट असतो. एखादा बॉल समोरच्याचा मिस झाला तर नॉन स्ट्रायकरने त्याला सांगायचं असतं की हा बॉल इकडे खेळायला पाहिजे होता, पाय चुकीचा आलाय किंवा तुझी बॅट लेट आली. बॅकफूटचा बॉल काही काही जण फ्रंटफूटला खेळतात, काही काही फ्रंटफूटचा बॉल बॅकफूटला खेळतात. त्या चुका नॉन स्ट्रायकरने लगेच सांगायच्या असतात. कळलं? जोपर्यंत तुम्ही पिचवर जास्त वेळ थांबाल तेवढा मोठा स्कोर कराल. आणि स्कोर मोठा करायचा असेल तुमचं माइंडसेट हलवून द्यायचं नाही. सर्वात महत्वाचं, एक बॉल मिस होऊ द्या, दोन बॉल मिस होऊ द्या, फ्रस्ट्रेट व्हायचं नाही. जेवढं माइंडसेट तुम्ही एकदम शांत ठेवताल, तुम्ही डोकं शांत ठेवताल, तेवढं तुमचा स्कोर होणार आहे. कळलं तुम्हाला?